तर तिकडे नाशिकमध्ये शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटानं सुद्धा मोर्चा काढला होता. शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या आणि समस्यांच्या संदर्भात शरद पवार यांनी सरकारवर सडकून टीका केली. तर शेतकऱ्यांना दिलेली आश्वासनं सरकारनं पूर्ण केली नाहीत असा टोला सुद्धा त्यांनी लगावलेला आहे. तसंच शेतकऱ्यांच्या संकटावर सरकारनं तोडगा काढावा अशी मागणी शरद पवार यांनी केली आहे.
महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात गेल्या दोन महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये दोन हजारपेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. त्या आत्महत्या विदर्भातल्या, मराठवाड्यातल्या आहेत. आज या देशातल्या शेतकऱ्यांचं कर्जबाजारीपणा हा एक मोठा रोग आहे आणि त्याचं उत्तर शोधलं पाहिजे. त्याचा अभ्यास मी केला, दिल्लीला परत गेलो आणि दहा दिवसाच्या आत सबंध देशात सत्तर हजार कोटी कर्ज माफ करून टाकलं आणि एक नवा रस्ता हा शेतकऱ्यांना दिलेला आहे.
आपण सगळे सरसकट कर्जमाफी मागण्यासाठी इथे आलेलो आहोत आणि ही एका मोठ्या संघर्षाची सुरुवात आहे. जयंतराव त्यांच्या भाषणात म्हणाले की आज नंतर दोन तीन महिन्यांमध्ये या सरकारनी ही सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. मी महाराष्ट्राच्या तमाम शेतकऱ्यांना आवाहन करते की आज नंतर आपण विनम्रपणे आपापल्या जिल्ह्यात जा, तुमच्या कलेक्टरला भेटा, कलेक्टरला विनम्र विनंती करा की तुम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना सांगा की तुम्ही शब्द दिला होता की सरसकट कर्ज माफी करू, ओला दुष्काळ जाहीर करा, सरसकट कर्जमाफी करा.